बाबा सांगा माझी काय चूक आहे ते. गर्भाच्या गाठोड्यात दिवसेंदिवस वाढणाऱ्या या बेटीने जर आपल्या जन्मदात्यांना हा प्रश्न केला तर काय उत्तर असेल त्या निर्लज्ज बापाकडे? त्याहीपेक्षा त्या बेशरम आईला कसे जमणार या प्रश्नाला तोंड देणे? तिच्याच रक्तमासाचा तो गोळा असतो, पण फक्त मुलगी आहे म्हणून आपल्याच कुशीत वाढलेला तो अपरिपक्व असा अंकुर क्षणातच ताटातूट करायला ती धजावतेच तरी कशी? का करते ती ही कानाडोळा आपल्याच इवल्याशा प्रतिकृतीकडे? का मुका करते तो हुंदका तिच्याच प्रतिध्वनीचा? का गडद अंधाराच्या स्वाधीन करते ती आपल्याच शरीराच्या सावलीला? या आणि अशा प्रकारच्या अनेक प्रश्नांचा उहापोह केला तर एका निष्कर्षाला आपण सहजच येऊन पोहोचतो, तो म्हणजे आपणच. तिलासुद्धा कधीकधी स्त्रीच्या दुबळेपणावर विश्वास झालेला असतो. स्त्री ही कमकुवतच आहे आणि घराचा खरा वारसदार ज्याला म्हणता येईल तो फक्त पुरुषच असू शकतो, यावर महिलांचं सुद्धा दुमत नसतेच. याची परिणिती अशी होते की जन्माला येणारा जीव हा पहिलाच मुलगा असावा. त्यातल्या त्यात आपल्या समाजातील सो कॉल्ड प्रतिक्रिया, त्या म्हणजे मुलगी म्हणजे परक्याचं धन, मुलगी म्हणजे परक्याचं धन, मुलगी म्हणजे काचेची वस्तू, एकदा टिचली तर टिचलीच, मुलगी म्हणजे काचेची वस्तू, एकदा टिचली तर टिचलीच, मुलगी म्हणजे बापाच्या जीवाला घोर, मुलगी म्हणजे बापाच्या जीवाला घोर, अशा आशयाच्या अलिखित सावधतेचे इशारे ऐकून त्या दाम्पत्यांची मुलीबद्दलची विचारसरणीच अजूनच विपरीत केली जाते. जर काहींनी मुलींना जन्माला घातलेच तरीही त्यांची मुलगा जन्माला घालण्याची आशा काही केल्या कमी होत नाही. मग मुलगा होईल या आशेपायी प्रत्येक सालाबादाप्रमाणे यांचा पाळणा हलतच असतो. काल परवाचीच घटना आहे. फक्त मुलगा हवा म्हणून आठव्या बाळंतपणात अतिरक्तस्राव झाला आणि एक महिला दगावली, अशी बातमी होती ती. अगोदरच त्या मातेने 7 मुलींना जन्माला घातले होते. त्या 7 बाळंतपणात तिच्या शरीराची किती अवहेलना झाली असेल याची कल्पनासुद्धा आपण करू शकत नाही. चला आपण मानू की स्त्री जन्माबद्दल अशिक्षित लोकांमध्ये खूपच गैरसमज आहे, पण एक नवयुगाचा तरुण वर्गसुद्धा कुठेतरी स्त्री जन्माबद्दल नकारात्मकच आहे. पहिली मुलगी जन्माला आली म्हणून त्या प्रिय पत्नीला हॉस्पिटलमध्ये पाहायला सुद्धा न जाणारे सासरचे लोकसुद्धा तुम्हाला येथे सापडतील. तिच्या आरोग्याविषयी तर सोडाच, नीट तिच्या आरोग्याची विचारपूस सुद्धा न करणारे तिच्या जवळचेच नातेवाईक असतात.
जेव्हा त्या नवजात मुलीला आपल्या बापाचा स्पर्श हवा असतो आणि त्या मरणाच्या दारातून परतलेल्या त्या नवख्या आईला आपल्या जीवनसाथीचा आधार हवा असतो, तेव्हा त्या बहादूर एखाद्या देशी दारूच्या दुकानावर किंवा गुट्ट्यावर, बारमध्ये बसून स्वतःला शोकसागरात बुडवत असतो. मुलगी जन्माला आली म्हणून त्यांच्यावर दुःखाचा खूपच मोठा डोंगर कोसळलेला असतो. या आणि अशा मानसिकता ह्या बदलायला हव्या. आज सर्व समाजात तसंच चालू आहे. आजही समाजाच्या प्रत्येक घटकात तुम्हाला हेच पाहायला मिळतील. मग तो ग्रामीण भाग असू द्या किंवा शहरी, मग तो अशिक्षित वर्ग असू द्या किंवा उच्च शिक्षित. परिणामी यातून पळवाट म्हणून मधले मार्ग अवलंबले जातात. ते म्हणजे उदरातला गर्भ मग औषध गोळ्याच्या साहाय्याने उकिरड्यावर फेकला जातो. कधीकधी पॉलिथिनमध्ये गुंडाळून डम्पिंग यार्डला टाकला जातो. कधीकधी त्या अर्धमेल्या अर्भकाला कुत्री मांजरे खाताना दिसतात. इतके हाल त्या एका जीवाचे होत असतात. किंबहुना पण का याचे समर्पक उत्तर अजूनही आपल्याला मिळालेले नाही.